नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर मित्रमैत्रिणींनो तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी विमल लिमये यांची कविता घेऊन आली आहे. आपण बघतो, अनेक बातम्या वाचतो किंवा अवतीभोवतीसुद्धा आपण बघत असतो, कुटुंब व्यवस्थेला घरघर लागली आहे. आणि मग आपल्याला असं वाटतं की विमल लिमये यांनी लिहिलेली जी घर कविता आहे, खरोखरी ती कालातीत आहे असं म्हणायला हवं. म्हणून तर अशा कवितांना आपण अजरामर अशा कविता म्हणतो, कारण आपल्या भावजीवनाशी आपल्या घराचं नातं खूप अतूट आहे. घर नुसतं दगड, विटा, माती यांनी बनत नसतं, तर घर बनत असतं त्या घरात राहणाऱ्या व्यक्तींच्या परस्परांमधल्या नात्यांमधलं प्रेमानं, जिव्हाळ्यानं. जिथं लहान मुलांवरती सुसंस्कार होतात आणि ज्येष्ठांचा होतो आदर, त्यालाच म्हणावं घर, नाही का? कविता वाचते. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. किती सुंदर ओळी आहेत ना. मला असं वाटतं या चार ओळींमध्ये सारं सार आलंय. तरी पुढे सुद्धा बघा किती सुंदर लिहिलंय कवयित्रीने. त्या शब्दांना अर्थ असावा, त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी, सूर जुळावे परस्परांचे, नकोच नुसती गाणी. सूर जुळावे परस्परांचे, नकोच नुसती गाणी. त्या अर्थाला अर्थ असावा, त्या अर्थाला अर्थ असावा. इथला अर्थ म्हणजे पैसा अडका, श्रीमंती, तो अर्थ. तर त्या अर्थाला मात्र खरोखरी अर्थ असायला हवा, नाही का? तरच त्या अर्थाला अर्थ लाभेल. त्या अर्थाला अर्थ असावा, नको तर नुसती नाणी, अश्रूतूनही प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी. अश्रूतूनही प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी. किती सुंदर ओळी आहेत या. रसिक हो, अश्रूंना तर साने गुरुजींनी तीर्थ असं म्हटलंय. म्हणजे अश्रूंमध्ये प्रीत आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, स्नेह आहे. तर त्या पाण्याला अश्रूंचं अर्थात तीर्थाचं रूप प्राप्त होईल.
शेवटी त्या म्हणतायत, या घरट्यातून पिल्लू उडावे, या घरट्यातून पिल्लू उडावे, दिव्य घेऊन शक्ती, आकांक्षांचे पंख असावे, उंबरठ्यावर भक्ती. बघा, पिलांच्या पंखात बळ येण्यासाठी आईवडील सतत प्रयत्न करत असतात. पिल्लांच्या पंखात बळ येतं आणि ते भरारी घेतात, पण भरारी घेतल्यानंतर सुद्धा आपल्या उंबरठ्याची भक्ती त्याच्या मनात असावी, अर्थात आपल्या घराची ओढ त्याच्या मनात सदैव असावी, हेही सांगितले. असं घर आपल्याला सर्वांना दिसावं, आपलंही घर असंच असावं, असं प्रत्येकानं प्रयत्न करायला हवेत. बरे, तर निरोप घेण्यापूर्वी नेहमीप्रमाणेच तुम्हाला धन्यवाद देते, कारण तुम्ही सबस्क्राईब करताय, लाईक करताय, शेअर करताय आणि सुंदर सुंदर असे अभिप्रायसुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवताय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. नव्या श्रोत्यांसाठी आवर्जून सांगते की सबस्क्राईब करा, तुम्हीही लाईक करा आणि शेअर करा. रसिक हो, विमल लिमये यांची ही कविता सुप्रसिद्ध संगीतकार श्रीधर फडके यांनी स्वरबद्ध केली आणि गायली सुद्धा. या गाण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल, जरूर ऐका. नमस्कार.